खरं तर राज्यभरामध्ये जो आहे तो दुष्काळ पडलेला आहे आणि या दुष्काळावरून जे आहे ते शरद पवारांनी आज एक पत्रकार परिषद राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये घेतली आणि ही पत्रकार या पत्रकार परिषदेमध्ये आहे ते शरद पवारांनी सांगितलं की राज्यभरात राज्यभरामध्ये जे आहे तो त्र्याहत्तर टक्के दुष्काळ जो आहे तो महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत आहे. त्यामुळे एकंदरीतच भयंकर जे संकट आहे दुष्काळाचं ते महाराष्ट्रावरती आहे आणि त्यावरून राज्य सरकारला त्यांनी काही सल्ला दिलेला आहे. सरकारने याकडे सगळ्याकडे गांभीर्याने बघावे असे सुद्धा जे आहे ते शरद पवार यांनी सल्ला दिलेला आहे. दुष्काळाची परिस्थिती बघितलं तर त्र्याहत्तर टक्के यामध्ये एकंदरीतच एकोणीस जिल्हे आहेत, त्यातल्या चाळीस तालुक्यांमध्ये भीषण दुष्काळ आहे अशी सुद्धा आकडेवारी जी आहे ते शरद पवारांनी सांगितले. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर विभागात जी धरणं येतात त्यामध्ये त्या धरणांमध्ये काही धरणांमध्ये दहा टक्के पाणी साठा शिल्लक आहे, तर कोकणातील कोकणात एकोणतीस टक्के पाणी साठा शिल्लक आहे. तर उजनी उपयुक्त जे धरण उजनीचं जे धरण आहे ते त्यामध्ये खूप कमी पाणी साठा आहे. त्याचप्रमाणे जायकवाडीत पाच पॉईंट पन्नास मिलीमीटरचा जलसाठा आहे. त्याचप्रमाणे मांजरामध्ये फक्त झिरो पॉईंट चौतीस मिलीमीटरचा टक्के इतका पाणी साठा आहे. त्यामुळे एकंदरीतच जे याच्यावरून जो आहे तो शरद पवारांनी सल्ला दिलेला आहे, जे चारा छावणी असतील किंवा जिथे जे पाणी टंचाई असेल तिथे तिथे सरकारने जे आहे ते तात्काळ मदेश आदेश काढून जे आहे ते तिथले तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांना आदेश देऊन सगळ्या पद्धतीने जे आहे ते सरकारने मदत करावी असं शरद पवार यांनी सल्ला दिलेला आहे. तर शरद पवार आणि विरोधी पक्ष हा नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे आणि त्यांनी शरद पवारांसारख्या नेत्यांनी दुष्काळासारख्या गोष्टीवरून राजकारण करू नये असं सुद्धा जे आहे ते सरकारमधल्या नेत्यांनी आज टीका केलेली आहे. दरम्यान शरद पवार नक्की सर काय म्हणाले दुष्काळाबद्दल आणि त्यांनी सरकारला नक्की काय सल्ला दिलेला आहे आपण पाहूयात.
त्यामध्ये राज्य सरकारने एकूण एकोणीस जिल्हे, त्यातले चाळीस तालुके गंभीर आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. एकंदर क्षेत्र जर बघितलं तर त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र आता दुष्काळाच्या छायेत आहे. गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने महाराष्ट्रात एकंदर दोन हजार दोनशे ब्याण्णव महसुली मंडळ आहेत, रेव्हेन्यू सर्कल, त्यातल्या पंधराशे बत्तीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर झाला. आम्ही लोकांची डिमांड काय याचे असेसमेंट केलं. राज्य सरकारकडे आम्ही ती मागणी केली. आता आज एक कर्ज, त्याच्यामध्ये पीक कर्जाचं पुनर्संघटन, पीक कर्जाचं पुनर्गठन, काही ठिकाणी कर्ज वसुलीला स्थगिती, या दोन गोष्टीची मागणी आहे. त्याच्यानंतर विमा, शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे पण विमा कंपन्यांनी नुकसान देण्याच्यासाठी टाळाटाळ करण्याची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारने गरज असली तर केंद्र सरकारशी बोलूनसुद्धा या इन्शुरन्स कंपनीला डायरेक्शन द्यायची गरज आहे. तिसरं डिमांड जी आहे, वीज बिल, वीज बिलात सूट द्यावी, वसुलीला स्थगिती द्यावी आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वीज भरलं नाही म्हणून वीज पुरवठा खंडित करू नये. त्याच्यानंतर आणखीन एक डिमांड लोकांची येते, मनरेगा कामात जे नि निकष आहेत ते शिथिल करावे आणि जसं पूर्वी रोजगार हमी योजना याचे जे निकष राज्य सरकारने केले होते ते आता ॲप्लिकेबल करावे. त्याच्यानंतर जिथं ॲक्यूट दुष्काळ आहे, पीक गेलेलं आहे, त्या गावांची त्या भागातील विद्यार्थी जे शिकतात शालेय किंवा महाविद्यालय, त्यांची परीक्षा शुल्क याच्यामध्ये त्यांना माफी द्यावी आणि फळबागा वाचवणे, अनेक ठिकाणी फळबागा आहेत तिथं टँकरने पाणी फोडून ते आपण फळबागा वाचवू शकतो, तर त्यासाठी अनुदान पूर्वी देण्याची पद्धत होती, आज नाही आहे, त्या अनुदान द्यायची सुरुवात करावी. आणि शेवटी जनावरांच्या छावण्या या त्या ठिकाणी कराव्या.
साधारणतः या सगळ्या गोष्टी राज्य सरकारने तातडीने कराव्यात. हे संकट राज्यावरचं आहे आणि त्यामुळे याच्याकडे बघण्याचा माझा किंवा आमच्या सरकारांचा राजकीय दृष्टिकोन अजिबात नाही. राज्य सरकारला याच्यामध्ये आमची सहकार्य करायची तयारी आहे, कारण हे संकट राज्यावरचं आहे. इथं आपण सगळ्यांनी मिळून याला सामोरं जायची आवश्यकता आहे. राज्यामध्ये.
तर आपण बघितलं शरद पवार यांनी घेतलेल्या पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये जे आहे तो सरकारला दुष्काळावरून जो आहे तो इशारा दुष्काळावरून जो आहे तो सल्ला दिलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या गावांना टँकरने पाणी पुरवठा होत होत आहे त्या गावांना जर अधिक टँकर लागत असतील तर त्याबाबत सुद्धा ते सुद्धा पुरवावे आणि एकंदरीतच चारा छावण्या असतील किंवा जिथे जिथे पाणी टंचाई आहे त्या त्या गावामध्ये रोजगार हमीच्या योजना सुद्धा ज्या आहेत त्या पुन्हा एकदा सुरू कराव्यात किंवा जिथे आहेत त्या गावांना प्राधान्य द्यावं असं सुद्धा जे आहे ते मार्गदर्शन शरद पवार यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी दुष्काळावरनं एकीकडे शरद पवारांवर टीका होत असताना अनेक वर्ष महाराष्ट्र जवळून बघितलेल्या किंवा चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांनी आत्ताच्या सरकारला दुष्काळावरनं गांभीर्याने जो आहे तो गांभीर्याने घेऊन सल्ला दिलेला आपल्याला पाहायला मिळाला.